माझं नाव शेख सानिया सादिक.
तुम्ही क्लास जगताप क्लासेसमध्ये तुम्ही शिक्षण घेतलंय, क्लास केले, त्याविषयी थोडं सांगाल का?
जगताप क्लासेस ही बार्शीमधली नंबर 1 केमिस्ट्री क्लासेस आहे. त्या क्लासमध्ये सगळं आपलं नीट, JEE, CET हे सगळ्याची प्रिपरेशन करून घेतली जाते, प्लस स्टेट बोर्ड पण. आणि सर सगळ्यात भारी आहेत, मस्त. म्हणजे सर अभ्यासाबद्दल तर सांगताच, पण लाईफमध्ये कसं आपल्याला राहावं लागतं ते पण सर सांगतात. आणि सरांचं लक्ष मात्र सगळ्या विद्यार्थ्यांकडे पर्सनली असतं. त्यांना वाटतं की लक्ष नाही आहे, पण पर्सनली सर लक्ष देतात. बाहेरही जर विद्यार्थी दिसला तरी सर त्यांना बोलतात की तुम्ही बाहेर बोंबलत हिंडू नका, आत जाऊन अभ्यास करत जावा म्हणून. आणि सरांचे जे सर टेस्ट वगैरे घेतात त्यातले क्वेश्चन खूप ॲज it is state बोर्डला आणि नीट, CET याला आणि JEEला याला ॲज it is येतात. म्हणून मला सरांचा क्लास खूप आवडतो. सरांचं मला एक बोलणं खूप आवडतं, खाल्लं तर तुपाशी नाही तर टोटल उपाशी. सरांचं म्हणणं असतं की केलं तर सगळं परफेक्ट करायचं, नाही तर परफेक्ट करायची काही गरज नाही. त्यामुळं आणि सरांकडून मी खूप प्रेरित आहे. ज्यावेळेस पण मला डिमोटिवेट होत होते मी की मला होऊ शकत नाही, त्यावेळेस सरांनी मला खूप मोटिवेटेड केलेले आहे. आणि आज मी सध्याला नीट रिपीट करते तरी सर आज मला सपोर्ट करतात की तुम्ही तुमच्यापासून नीट होऊ शकते क्रॅक, तुम्ही फक्त विश्वास ठेवा आणि तुम्ही करा. आणि मोदी क्लासबद्दल मोदी सर VIP क्लासचे आहेत आणि त्यांचा फिजिक्स म्हणजे सगळ्यात बेस्ट आहे. ते स्टेट बोर्ड ही खूप भारी घेतात आणि नीट, CET, JEEचे एक्झाम्पल इथे घेतात आणि ते खूप भारी शिकवतात. कन्सेप्ट इथल्या इथंच क्लिअर जातो. मला आज बेसिक माझं इथं परफेक्ट आहे म्हणून मला आज तिथं पुढं फिजिक्सला प्रॉब्लेम येत नाही. सर भारी घेतात, रिवाईज पण करून घेतात ते आणि विद्यार्थ्यांना समजेल तसं ते फिजिक्स समजून सांगतात. आणि सर ही खूप विद्यार्थ्यांना पर्सनली लक्ष देतात. त्यांच्या टेस्टमध्ये मार्क्स पडले तर त्यांच्या घरी कॉल करतात ते आणि त्यांच्या पालकांसोबत त्यांचं सारखं त्यांचं बोलणं असतंय. आणि सर विद्यार्थ्यांना खूप मोटिवेटेड करतात आणि विद्यार्थ्यांना सांगतात की तुमच्याहून हे होतंय, तुम्ही करू शकताय. सर म्हणजे दोन्ही सर खूप भारी आहेत, जगताप सर आणि मोदी सर. इनफॅक्ट मी खूप लकी आहे की मी या क्लासला जॉईन झाले. तसं मला जगताप सर 11thला नव्हते, 12thला होते, पण 12thपासून सरांनी मला खूप मोटिवेटेड केलं आणि मला एवढं भारी केमिस्ट्री शिकवलं की आज मला केमिस्ट्री इझी जाते आणि फिजिक्स इझी जातो मला. म्हणून मी ह्या दोन्ही सरांचे खूप खूप आभार मानते आणि देवाशी प्रार्थना करते की त्यांचा क्लास आता जसा चालू आहे याच्यापेक्षा खूप भारी, आमच्यापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी त्यांना सत्कार, त्यांनी विद्यार्थ्यांना सत्काराला बोलवावं आणि विद्यार्थ्यांनी त्यांना एकदम बेस्ट रिझल्ट द्यावा, हीच इच्छा आहे. Thank you.
Mark थोडे सांगितले असते तर.
मला केमिस्ट्रीला मार्क 90.5, 71 पर्सेंटाईल आहेत. आणि मला केमिस्ट्रीमध्ये जसं मला जगताप सरांनी सांगितलं मी तसंच केले. मी फिजिक्स आणि केमिस्ट्रीसाठी कुठलेही बुक्स रेफर केलेले नाही आहे. मला बायोची ट्युशन नव्हती, पण मी फिजिक्स आणि केमिस्ट्रीला फक्त मी मोदी सर आणि जगताप सर या दोघांनाच फॉलो केले आणि त्यांच्या फॉलोइंग ह्याच्यावरच मला CETला एवढे मस्त पर्सेंटाईल आहेत. मी त्याबद्दल thank you so much to Modi sir and Jagtap sir. आणि एवढं मात्र आहे की सर आज मी त्यांच्यातून पासआउट आहे तर या सर माझ्याशी कॉन्टॅक्ट ठेवतात आणि सर मला माझे मार्कही कमी पडले तर सर मला खवळतात पण आणि मला माझ्या पूर्ण माझं MBBS M आहे त्या एमपर्यंत मला सर हे सगळे सोबत आहेत. त्यामुळे मी खरंच लकी आहे की मला असले टीचर भेटले. त्यामुळे मी त्यांचं कधी जर मला तसं मी तर फेडू शकत नाही त्यांचे उपकार, त्यांनी माझ्यावर खूप केले तर, पण कधी जर माझी गरज त्यांना पडली ना तर 100% मी त्यांना मदत करेन.
Thank you.
माझे नाव निखिल भगवान नरके. मी जगताप सरांच्या क्लास.
नाव काय?
माझे नाव निखिल भगवान नरके. बार्शीला 11वीमध्ये आलतो. माझे ॲडमिशन शिवाजी कॉलेजला होतं. माझं ॲडमिशन शिवाजी कॉलेजला घेतलं होतं. मग मी एका महिन्यानंतर एका क्लासला आलतो, त्या केमिस्ट्री क्लासेसला. मग मला केमिस्ट्री क्लासेसमध्ये एक 4-5 दिवस होतो मी. तिथलं मला सगळं समजलं, भारी वाटलं. टेस्ट वगैरे ते सगळं घेत होते, त्यामुळं मला तिथलं आवडलं. मी ती क्लास जॉईन केला आणि एक 8 दिवसाला टेस्ट घेत होते, त्यात चांगले मार्क पडत होते आणि मला CETला 89 आहेत. एवढेच बोलतो.
माझं नाव दुर्गेश विष्णू पवार. मी सुलाखे कॉलेज बार्शी येथे शिकलेलो आहे. मला CETला 92 पर्सेंटाईल आहेत. आम्हाला जगताप सर व मोदी सर यांनी जेवढं शिकवलं, त्याच्या मार्गदर्शन केलं, याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तरी सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो की त्यांनीही जगताप सर व मोदी सर यांच्याकडे क्लासेस लावावे. सर शिकवताना खूप चांगलं शिकवतात आणि सर्व विद्यार्थ्यांना आलेल्या अडचणींना सुद्धा निवारण करण्याचा प्रयत्न करतात.